हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण काय बघणार आहे? मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत भन्नाट अशी सुकटीच्या चटणीची रेसिपी. तर चला बघू आपण कशी बनवायची सुकटीची चटणी. तर चला लवकर बघून घेऊया आपली आजची रेसिपी. आपण जे उन्हाळा वाळवण वाळतो त्यावेळेसच ही सुकट आपण मुंबईवरून आणलेली होती आणि साफ करून स्वच्छ व्यवस्थित निवडून खडे वगैरे असतात ते साफ करून आणि मस्तपैकी डब्यात आपण स्टोअर करून ठेवली वाळून वगैरे. तर मस्तपैकी कढई तापली होती, आपण कढईत छान प्रकारे सुकट टाकून घेतली होती आणि ती गरम करायला टाकली होती. तर सोबत आपण कांदे पण घेतले होते. तर कांदे मस्तपैकी छान असे बारीक चॉप करून घ्यायचे. तर हे कांद्यांना जे लवकर कांदे निघतात ना त्यांच्या तेवर कांद्याला पात येतेच. तर मस्तपैकी आता आपण कांद्याचा वरचा सालपाट काढून घेऊ आणि कांदा मस्तपैकी कट करून घेऊ. तर कांदा असं कट करायचं काम आपलं चाललेलं आहे. तर सुकटीची कशी चटणी आपण कुठं प्रवासात आपण नेऊ शकतो. चपाती थोडीशी सुकटीची चटणी तर खराब पण होत नाही, काय नाही. मग त्यामुळं मग टेन्शन पण नाही राहत. मस्त चपातीवरती घेतली बांधली, कुठं पण गेला आपण न खराब होणारी वस्तू आहे. तर जे नॉनव्हेज खातात त्यांना तर छान प्रकारे माहितीच असेल. तर बघा आपण आता मस्तपैकी कांदे साफ करून घेतली आणि कटिंग चालू केली कांद्याची. तर असा कांदा कापून घ्यायचा, लई बारीक पण नाही लई जाड पण नाही, मीडियम साईजचा कांदा कटिंग करून घ्यायचा. आणि कांदा तर आपला छानपैकी कटिंग करून झाला आहे. सोबत आपण टॅमॅटो पण कट करून घेऊया. तर आपण 3 टॅमॅटो घेतले होते ते कट करून घेतले. आणि आता आपली सुकट मस्तपैकी खमंग अशी भाजायला लागली. तर गॅस फास्ट नाही केलता, गॅस स्लोच केला होता आपण. तर स्लो गॅसवरती छान प्रकारे भाजून घ्यायची. स्लो गॅसवरती आपण जर भाजली तर मग ती जळत नाही आणि मस्तपैकी अशी कडक व्यवस्थित भाजून निघते. म्हणजे त्याला जो कचरा वगैरे चिपकलेला असतो तर तो मग तो निघून जातो. तर आता आपण ती स्वच्छ साफ करून ठेवलेली होती त्यामुळे त्याला काही कचरा वगैरे नव्हता. तर आपण मस्तपैकी आता मिरच्या घेतल्यात लाल, 9-10 मिरच्या घेतल्यात. तर ह्या कमी तिखट आहे, तुम्हाला जर तिखट पाहिजे असल्या तर तुम्ही अजून घेऊन भाजू शकतात. तर मी एवढ्या मिरच्या घेतल्या, कमी तिखट होत्या म्हणून त्यामुळं मी जास्त घेतल्या आणि मस्तपैकी अशा छान भाजून घ्यायच्या. तर आता मस्तपैकी आपली भाजून झाल्यात मिरच्या. तर आता आपण मिरच्या काढून घेतल्या आणि त्याच कढईत आपण कांदा परतायला टाकला. तर कांदा पहिल्या बिना तेलाचाच आधी परतावला, कारण की मग छान परततो.
आणि कसं गावाकडं शक्यतो त्या आधी कांदा परतून घेते आणि मग तेल टाकते वरून. तर मस्तपैकी आपण आता कांदा आपला थोडासा परतून झालेला आहे. तर मग आता आपण त्यात तेल ओतूया. तर मी 3 वगळ्या तेल टाकलेलं आहे. तर आता काही वगळ्या म्हणतात, काही डुबकी म्हणतात, तर आमच्याकडं वगळ्याच म्हणते. आणि मस्तपैकी आता कांद्याला खरपूस प्रकारे परतून घेऊया, म्हणजे लालसर होईपर्यंत. आता आपला कांदा परतवतोय, सोबत आपण त्यात टमॅटो टाकून घेऊया. तर मस्तपैकी आता टमॅटो टाकून परतायचं. तर बघा आपला कांदा किती छान प्रकारे परतून झाला आहे. तर मी आता ते मिरची वगैरे आपण जी बारीक करायला टाकली होती तर ती मिरची बारीक करून घेतली. तर मिरची बारीक होत नव्हती, त्यामुळं मी मग 5-6 शेंगदाण्याचे दाणे टाकले होते. मग मिरची मस्तपैकी बारीक झाली. आणि तुम्ही ना सुकटीच्या चटणीत कधीच थोडेसे शेंगदाणे टाकून बघा, इतकी छान लागते ना, चविष्ट. तर आपला हा गरम मसाला आणि घरगुती मसाला होता, त्यामुळं थोडासा टाकला. आणि हळद जे आपलं कंपल्सरी आपण जे डेली भाजीला वापरतो तोच मसाला मी वापरलेला. तर मस्तपैकी असं मस्त सुगंध सुटला होता. आणि शेंगदाणा जेव्हा दाताखाली जातो ना त्यावेळेस एक मस्त क्रंची फील होतं. त्यामुळं मग मी नॉर्मल शेंगदाणे टाकले, कारण की माझ्या आदितीला खूप असं सुकटीच्या चटणीत शेंगदाणे टाकले ना खूप आवडतात. त्यामुळं मग मी थोडेसे 5-6 दाणे शेंगदाणे टाकली. तर आपला मसाला मस्तपैकी परतत आलेला आहे. तर मग आपण स्वच्छ धुवून घेतली sukat आणि ती मस्त आता परतून घेऊ. पण sukat धुवून घेतली ना तर त्याला तुम्ही ना काय करा, दोन्ही हाताने पाणी दाबून घ्या, म्हणजे मग ती अशी सुकी सुकी होती आणि मग जास्त पाणी राहत नाही. मग ते काय करायचं, एका वाफेतच शिजते. आणि जर त्या सुकटीच्या याच्यात जर पाणी राहिलं तर मग ती एका वाफेमध्ये शिजत नाही, त्याला जास्त वेळ लागतो. तर मग बघा मी sukat चांगली पिळून घेतलेली आणि मग टाकली. तर बघा कशी अशी सुट्टा सुट्टी वेगळी वेगळी झाली आणि मग छानपैकी परतली पण जाते. आणि मग अशी जसं आपण मच्छी फ्राय केली अशी कुरकुरीत लागते तशी ती लागते. आणि जरासं मीठ, चवीनुसार मीठ टाकलं, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, मी माझ्या चवीनुसार टाकला. तर मस्तपैकी अशी मीठ टाकून आता मस्तपैकी परतून घ्यायची छानपैकी बघा. आणि इतका छान सुगंध सुटला होता ना की नादच नाही करायचा. आणि अशी तुम्ही टिफिनसाठी घेऊन जा, छान लागते खाण्यासाठी. तर ते आपलं लसणाचा छिलका, लसणाचा हे पडलं होतं, ठेचून टाकला मी. आणि लसूण तुम्ही ना वरून थोडासा ठेचून जर टाकला ना तर खूप छान लागतो. तर बघा तुम्ही जो परततात ना त्याच्यापेक्षा 1-2 लसणाच्या पाकळ्या अशा जरा ठेचून टाकल्या ना तर खाऊन बघा लय छान लागतं. आणि मोजून 5 मिनटं आपण आहे ना याच्यावरती झाकण ठेवूया. तर आता आपले 5 मिनटं होत आलेली. तर आपण मस्तपैकी आता झाकण काढूया आणि आपल्या चटणीला एकदा हलवून घेऊया. तर बघा एकदम सुट्टी सुट्टी चटणी झालेली आणि मस्तपैकी लालसर परतली. आपण तेल पण जास्त वापरलेलं नाही. बघा कढईला कुठं तुम्हाला तेल परतेल लागेल दिसतंय का नाही, पण ते अशी चटणी केलेली ना छान वाटते. आणि सोबत आपल्या आदितीने भाकरी बनवली होती. बघा किती छान गोल गोल भाकरी केली. मी फक्त पाणी लावून दिलं तर भाकरीला वरून, कारण की तिला अजून जमत नाही, शिकते ती भाकरी, पण किती तिच्या मापाने तिनं बघा किती मस्त भाकरी केली तवा भरून छानपैकी भाकर बनवली आदितीने आपली. आणि पाणी लावून दिले होती ना, पलटी पण मारली. आदिती आपली छान भाकरी बनवायला लागली. फक्त भाजताना तिच्याकडून थोडीशी तुटली. तर आता मुलं शिकतायत म्हणल्यावरती आपण थोडंसं सांभाळून पण घ्यायला पाहिजे. तर बघा आदितीची भाकरी किती पांढरी शुभ्र भाकरी. आदिती आपली लय छान भाकरी करायला लागली आता. तर बघा मस्तपैकी शेकून पण घेते. आणि हीच भाकरी जर चुलीवर शेकवली तर इतके छान स्वाद लागतो ना, का तोंडाला पाणी सुटतं. बघा मस्तपैकी कुठं कच्ची नाही राहू म्हणून मस्तपैकी भाजून घेते भाकरी. आता आपली भाकरी फायनली भाजून झालेली आहे. छानपैकी भाकरी भाजून झाली. काही ज्वारीची भाकरी खातात, पण आमच्या इकडं गावाला जास्त आवडीची बाजरीचीच भाकर असते, त्यामुळं मग आम्ही बाजरीचीच भाकरी बनवतो. आणि मस्तपैकी गरमागरम बाजरीची भाकरी आणि suktichi chatni. बघा नादच नाही करायचा जेवणाचा, इतकी छान लागते ना, जरा एक थेंबसुद्धा पाणी नाही वापरायचं. आणि सोबत कट केलेला कांदा खाण्यासाठी रेडी. चला मग आपल्या पटकन आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा, नेहमी हसत राहा.